नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कामठी या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपा महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या विजयी झाल्यामुळे त्यांची एम एल सीची जागा रिक्त होणार असल्या कारणाने त्यांच्या रिक्त झालेल्या एम एल सीकरिता भाजपा नेत्यांच्या दिवास्वप्न डोळे लागल्याची जोरदार चर्चा सध्या संपूर्ण नागपूर जिल्हा ग्रामीणमध्ये सुरू असल्याचे दिसून येत आहे. डॉक्टर शिरीष मेश्राम, माजी आमदार राजू पारवे, श्री आनंदराव राऊत, श्री विक्की कुकरेजा, श्री राजीव पोद्दार, श्री प्रमोद घरडे यांच्या नावाची चर्चा असल्याची अंतर्गत गटातून माहिती असल्याचे जाणकाराचे मत आहे. डॉक्टर शिरीष मेश्राम हे प्रसिद्ध बालरोगतज्ञ असून त्यांची काँग्रेस पक्षाकडून दोन हजार नऊमध्ये उमरेड विधानसभा लढवली असून मागील दहा वर्षापासून भाजपामध्ये सक्रिय आहेत. तसेच त्यांचे मोठे बंधू पद्मभूषण डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम हे जगविख्यात मेंदुरोगतज्ञ आहेत. पक्षातील वरिष्ठपर्यंत त्यांची ओळख असल्याकारणाने डॉक्टर शिरीष मेश्राम यांच्या नावाची चर्चा असल्याची सूत्राकडून समजते. माजी आमदार राजू पारवे यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन महायुतीमधून शिंदे शिवसेनेकडून रामटेक लोकसभा लढवला, पण त्यांना त्यात अपयश आले. उमरेड विधानसभेकरिता ते भाजपाकडून इच्छुक होते, परंतु त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता. पक्षश्रेष्ठीकडून समजूत घालून त्यांना आश्वस्त केल्यामुळे त्यांनी आपला अपात्र उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे एम एल सी त्यांनासुद्धा मिळू शकते अशी जनतेमध्ये चर्चा आहे. श्री आनंदराव राऊत हे नावाप्रमाणे नित्य आनंदी असणारे व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण उमरेड विधानसभेमध्ये त्यांची ओळख असून प्रभावी वक्तृत्वशैलीसाठी ते सर्वपरिचित भाजपा नेते आहेत. ते अभ्यासू व्यक्ती, प्रगत शेतकरी असल्याकारणाने भाजपा संघटनेमध्ये नेहमी त्यांच्या कार्याचा वर्चस्व असल्याचे दिसून येते. सध्या ते महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीमध्ये सदस्य असून पक्षबांधणीसाठी निरंतर कार्यशील असतात. त्यामुळे त्यांनासुद्धा पक्षाकडून एम एल सी मिळण्याची दाट शक्यता आहे. श्री विक्की कुकरेजा हे प्रसिद्ध उद्योगपती असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी अत्यंत जवळचे आहेत. आर एस एससाठी निरंतर कार्यशील असून माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे अत्यंत जवळचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे त्यांचे नावसुद्धा एम एल सीकरिता चर्चेत आहे. श्री राजीव पोद्दार हे भाजपाचे सक्रिय कार्यकर्ता म्हणून संपूर्ण नागपूर जिल्ह्यात त्यांची ओळख आहे. नागपूर जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष म्हणून पक्षाची ओट बांधण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपाकडून सावनेर विधानसभा त्यांची लढवली होती, परंतु दोन हजार चोवीसमध्ये श्री आशिष देशमुख यांच्याकरिता एक पाऊल मागे घेत त्यांच्या सोबतीला राहून त्यांना विजयी करण्यामध्ये त्यांचा मोलाचा सहभाग राहिला.
त्यामुळे एम एल सीकरिता त्यांच्या नावाची सुद्धा जोरदार चर्चा सुरू आहे. श्री. प्रमोदजी गरडे हे मागील सात वर्षा ते आठ वर्षापासून उमरेड विधानसभेमध्ये सामाजिक कार्य निरंतर कार्यरत आहे. त्यामुळे त्यांच्या सामाजिक कार्याची ओळख उमरेड विधानसभेला आहे. गणपती, देवी, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी त्यांनी भरपूर मदत केली. तसेच कोरोना काळात सामान्य जनतेला अन्न, धान्य, कपडे, पैशाची व रुग्णांना सिलेंडरची, ऑक्सिजनची मदत पुरवल्यामुळे संपूर्ण उमरेड विधानसभेमध्ये ऑक्सिजन मॅन म्हणून प्रमोद गरडे हे सर्व परिचित झाले. गावोगावी रक्षाबंधनानिमित्त अथवा इतर सणानिमित्त त्यांच्या साडी वाटपामुळे ते उमरेड विधानसभेमध्ये संपूर्ण बहिणींचे लाडके भाऊ झाले. त्यामुळे दोन हजार चोवीस उमरेड विधानसभेची भाजपाकडून त्यांना उमेदवारी मिळेल असे चित्र होते. परंतु त्यांना भाजपाकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढली. त्यात पन्नास हजार मते घेऊन त्यांनी आपली योग्यता सिद्ध केली. त्यामुळे त्यांनासुद्धा एम एल सी मिळण्याचे संकेत आहे. एकूण नागपूर जिल्हा ग्रामीण भाजपाचा विचार केल्यास नागपूर जिल्हा ग्रामीणाच्या विधानसभेमधून भाजपाला पाच विधानसभेत विजय प्राप्त झाला आणि नागपूर जिल्हा ग्रामीणमध्ये एकाही सत्ता प्राप्त झाली. परंतु उमरेड विधानसभेमध्ये पराभव स्वीकारावे लागले. त्यामुळे विधानसभेला नेतृत्व असावे म्हणून भाजपाकडून उमरेड विधानसभा भाजपा नेत्यांची लॉटरी लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्या दिशेने नेत्याची फिल्डिंग लावल्याचे सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे.
Audio Jungle.